असं की आमच्या समाजातला एखादी व्यक्ती पुढे जायला लागला की आपण काय करतो, याची अडवा आणि त्याची जिरवा या संकल्पनेत आपण अडलेलो आहोत. म्हणून या देशातला बहुजन समाज हा पुढे जाण्यामागचा कारण काय असेल तर शोधलं कोणी असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी. तेव्हाच ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली आणि गती विना वित्त गेले आणि वित्ता विना शूद्र खचले. महात्मा ज्योतिराव फुले वित्ताला महत्व देतात, पैशाला महत्व देतात. मग अर्थकारण सुधारलं की समाजकारण सुधारतं आणि समाजकारण अर्थकारण सुधारलं की राजकारण आपोआप सुधारतं आणि सर्व सत्तांची गुरुकिल्ली ही राजसत्ता आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जाओ तुम तुम्हारे घर के जाके दीवार पे लिख दो की मुझे इस देश की शासन करती जमात बनना है. जोपर्यंत या देशातला सर्वसामान्य बहुजनाचा पोरगा या देशातला संसदमध्ये जात नाही, या देशातला विधान भवनात जात नाही, या देशातला न्यायपालिकेमध्ये जात नाही, तोपर्यंत या देशातला बहुजन समाजाचे अच्छे दिन, चांगले दिवस येऊ शकत नाही. मग चांगले दिवस आणायचे असेल तर आपल्याला आपल्या पोराला कुठेतरी कलेक्टर झालं पाहिजे, कुठेतरी IAS अधिकारी झाले पाहिजे, कुठेतरी आपला पोरगा आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे. या दिशेने मार्गक्रमण करणं म्हणजे समाजाच्या प्रगतीचा मार्ग साधणं आहे. आपला पोरगा हुशार झाला पाहिजे, त्याने निदान काही पुस्तकं वाचले पाहिजे आणि या पद्धतीने स्वतःचं आयुष्य घडवलं पाहिजे. नव्हे नव्हे तर समाजाचं देखील आयुष्य घडवलं पाहिजे.